हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा, खुश राहा, आनंदी राहा. प्रथम तुम्हा सगळ्यांचं मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ देत हीच मी श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करते. चला तर मी आज बाहेर आले जेवणासाठी, कारण आज माझा लग्नाचा वाढदिवस आहे. आज माझ्या लग्नाला पूर्ण 8 वर्ष झाली आहे, पण आज परी नाही, त्याच्यामुळे आम्ही केक वगैरे काही कापणार नाही आहे. चल शंभू, हाय कर इकडे, चल इकडे. हाय हाय कसं करते तू? चल हाय बोल सगळ्यांना. हाय कसं बोलते? बोल बोल बेटा. चला आता घरी जाऊ. हा, परी गेलेली मामाच्या गावाला, त्याच्यामुळे तिला काही आणलेलं नाही मी. आज आम्ही तिघच जण आलेलो आहे. चला तर मैत्रिणींनो, माझ्या लग्नाला पूर्ण 8 वर्ष झालेली आहेत. 8 वर्ष कुठे निघून गेली ना मला काहीच समजलं नाही. खरं तर माझ्या संसारात बऱ्याच काही अडचणी आल्यात, बरेच काही चांगले वाईट अनुभवसुद्धा आले, पण मी न डगमगता प्रत्येक परिस्थितीला तोंड देऊन माझा संसार इथपर्यंत मी पोहोचवलेला आहे. खरं तर म्हणजे मी माझ्या संसारात खूप सुखी आहे. याचं कारण म्हणजे माझं सासर खूप चांगलं आहे आणि माझी सासरची मंडळी ना खरंच खूप प्रेमळ आहेत. मला माझ्या सासू सासऱ्यांनी ना कधीच सून मानलं नाही, त्यांनी नेहमी मला मुलीसारखंच प्रेम दिलं. त्याच्यामुळे मला माझे सासू सासरे खूप आवडतात आणि असंच प्रेम त्यांचं माझ्यावर असू देत हीच मी समर्थांना प्रार्थना करते. आणि सर्वात म्हणजे दुसरी गोष्ट, माझे मिस्टर यांचा स्वभाव खूप गोड आहे आणि साधा आहे. एवढ्या 8 वर्षात त्यांनी मला कधीच कोणतीच गोष्टीची कमी पडू दिली नाही. त्यांनी नेहमी चांगल्या वाईट परिस्थितीत माझ्यासोबत नेहमी उभे राहिले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी माझे खूप लाडही केलेत. त्यांचे उपकार माझ्याकडनं फिटणं म्हणजे अशक्यच आहे. त्यांनी मला सुखात दुःखात प्रत्येक गोष्टीत साथ दिली, हेच माझ्यासाठी मी माझं खूप मोठं भाग्य समजते. आणि आज तुमच्यासोबत थोडी महत्त्वाची गोष्ट बोलायची. माझी एक मैत्रीण आहे ना, ती नेहमी मला सांगत असते की माझं मन लागत नाही, मला देवाची पूजा करावीशी वाटत नाही, कुणाशी बोलावंसं वाटत नाही. खरं तर आपल्या आयुष्यात बऱ्याच काही चांगल्या वाईट गोष्टी घडतात, त्यांचा परिणाम आपल्यावर होतो. कधी कधी कसं असतं ना, काही आपल्याला पैशांच्या अडचणी असतात, नंतर फॅमिलीमध्ये काही आपल्याला चांगली वागणूक देत नाही. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही चालूच असतं. म्हणून आपण अगोदर आपल्याला नेहमी चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोज सकाळी लवकर उठून सडा रांगोळी, स्वच्छ होऊन देवपूजा या सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण मोबाईलपासून खूप लांब राहिलं पाहिजे. मोबाईल आपण बघितला पाहिजे, पण एवढा पण नाही की त्याच्याने आपली तब्येत खराब होईल. तर आमचं जेवण वगैरे सर्वच झालेलं आहे. खूप छान मस्त जेवण झालेलं आहे, कारण आज आम्ही व्हेज थाळीचं जेवण जे आहे ना ते केलेलं आहे. चला, आता आम्ही घरी जातोय. चला मग, मी तुमच्याशी नंतर बोलते. आता आम्ही गावाला जातोय परिला घेण्यासाठी. आता मी ते आलोय पेट्रोल पंपाजवळ ना. हाय बेटा. हे बघ, पप्पा कुठे? किती ऊन आहे आज. पण आज आम्ही मोठ्या गाडीने जात नाही, आज आम्ही माझ्या स्कूटीने जातोय. सकाळी सकाळी लवकर. चला तर शंभू, हाय कर. शंभू, हाय कर. हा, आली सावली. हाय कर ना बेटा, हाय. शंभू, हाय कर सगळ्यांना. चला मग मंडळी, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या. रस्त्याने जाता जाता मला महादेवाचं मंदिर लागलं. आता मी महादेवाचं दर्शन घेते. तुम्ही सुद्धा दर्शन घेण्यासाठी या. चल शंभू, चल चल चल, इकडे ये, इकडे. अतिशय सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. चला, तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्यायला. चल शंभू, ये इकडे. रस्त्याने जाता जाता मला एक महादेवाचं मंदिर दिसलं आणि मी ना खूप छान असं दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या महादेवाचं. आणि घरी गेली ना मी, घरी सकाळी तयारी वगैरे केली ना, तेव्हा सुद्धा मी महादेवाचं दर्शन घेतलं. सकाळी सकाळी मंदिरात गेली, पण म्हटलं चला, रस्त्याने सुद्धा जाता जाता मला महादेवाचं मंदिर दिसलं ना, मला खूप आनंद झाला. त्याच्यामुळे म्हटलं चला, आपण जाता जाता का होईना देवाचं दर्शन घेऊ आणि मग आपण जाऊ असं. चला मग, पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईल. व्हिडिओ स्किप न करा, संपूर्ण बघा. माहेरी पोचलेली आहे. चला, वहिनी काय करते बरं बघू आपण.
ही माझी ताई आहे आणि ही माझी वहिनी आहे. इकडे बघ वहिनी. हा, मस्त छान स्वयंपाक केला आहे. हा, परीला बघा, परीला आम्ही सांगितलेलंच नव्हतं की मी आणि तिचे पप्पा आम्ही तिला घ्यायला जातोय असं. तिचं रिॲक्शन एकदम म्हणजे इतका तिला आनंद झाला की मम्मी पप्पा आले, मला सांगितलं नाही, असं घ्यायला येत आहे असं वगैरे. हे बघा, माझा भाचा भाची, हा माझा लहान भावाचा मुलगा आहे. आणि परत अनु, ही बघा अनु पण येईल आता. ही माझी सख्खे दोघं भाऊ बहिणी ते खूप मजा मस्ती करतात. आणि हे बघा, मी त्यांना खाऊ घेऊन गेलेली होती, केळी, ग्रेप्स वगैरे असं. तर ते छान मस्त एकासोबत बसून खात होते आणि त्यांना खूप आनंद झाला की आमची आत्या आली. आणि त्यांना नेहमी माझं असं वेड आहे, आमची आत्या आत्या आत्या, सतत नेहमी त्याचं ते चालू असतं, मजा मस्ती. आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत लहान मुलांसारखी खेळत असते. हे माझे ताई दादा आहेत. माझे ताई दादा, माझा भाऊ, माझी वहिनी, आई यांचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. त्याच्यामुळे मी खूप भाग्यवान आहे की मला सासर माहेर दोघंही फॅमिली खूप चांगल्या भेटलेल्या आहेत. माझ्या संसारात सर्वात जास्त मोठा वाटा असेल तो माझ्या आईचा, भावाचा, वहिनीच्या, माझे ताई दादा यांचा सर्वांचा खूप मोठा सुखाचा वाटा आहे. माझ्या लहान वहिनींना त्यांचं ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामुळे मी त्यांना बघण्यासाठी गेली होती आणि परीलाही घ्यायला गेलेली होती. हे बघा, ही माझी आई आहे. जेवण वगैरे आता चालू झालेली ती बघा, साडी वगैरे बघते आई कशी साडी वगैरे आणली.
आवडली ना वहिनी? इकडे बघ.
वहिनीला खूप आवडली आणि सर्वात जास्त वहिनीला कलर खूप आवडलेला आहे. चला तर मंडळी, आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.